रिकामा फिरण्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. असा रिकामा फिरल्यापेक्षा, असा रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. अरे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा, चाल हरिनामाचा रिक्षा. तू हाय रे भाग्यशाली, तू हाय रे भाग्यशाली, तुझ्यावर गुरुची कृपा झाली. तू हाय रे भाग्यशाली, तुझ्यावर गुरुची कृपा झाली. याच्या त्याच्या निंदा केल्यापेक्षा अरे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा. याच्या त्याच्या निंदा केल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. अरे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा, चाल हरिनामाचा रिक्षा. असा रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. असा रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. हे जीवन हे रे छान, हे जीवन हे रे छान, कर तू गुरुचे ध्यान, कर तू गुरुचे ध्यान. हे जीवन हे रे छान, अन कर तू गुरुचे ध्यान. इथं तिथं बसल्यापेक्षा अरे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा. इथं तिथं बसल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा, चाल हरिनामाचा रिक्षा. अरे वेड्या, असा रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. असा रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. तुला सुंदर आहे रे कान, तुला सुंदर आहे रे कान, मंदिरात जाऊन भजन ऐकणं, मंदिरात जाऊन भजन ऐकणं, मंदिरात जाऊन भजन ऐकणं. या त्याच्या चुगल्या केल्यापेक्षा वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा. याच्या त्याच्या चुगल्या केल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. अरे रिकामा फिरल्यापेक्षा, अरे वेड्या, अरे रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा, चाल हरिनामाचा रिक्षा, चाल हरिनामाचा रिक्षा. हे हात रे हाय मजबूत, हे हात रे हाय मजबूत, टाळ घे या हातात, टाळ घे या हातात. इकडे तिकडे फिरल्यापेक्षा अरे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा. इकडे तिकडे फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा, चाल हरिरामाचा रिक्षा. असा रिकामा फिरल्यापेक्षा, असा रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा, चाल हरिनामाचा रिक्षा रे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा. दास तुकड्या म्हणे माहेर पंढरी, दास तुकड्या म्हणे अरे माहेर पंढरी, कर तू पैदलची वारी, कर तू पैदलची वारी, कर तू पैदलची वारी, होईल पूर्ण तुझी इच्छा. चाल हरिनामाचा रिक्षा, होईल तुझी पूर्ण इच्छा, चाल हरिनामाचा रिक्षा. अरे वेड्या, इकडे तिकडे फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा. इकडे तिकडे फिरल्यापेक्षा अरे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा. असा रिकामा फिरल्यापेक्षा, असा रिकामा फिरल्यापेक्षा चाल हरिनामाचा रिक्षा रे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा रे वेड्या, चाल हरिनामाचा रिक्षा.